Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. खमंग खुसखुशीत आणि मस्त अशी डाळबट्टी बनवली आहे, तीही फक्त 20 मिनिटांमध्ये. डाळबट्टी बनवण्याची खूपच सोपी पद्धत आज मी तुम्हाला दाखवणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही डाळबट्टी बनवली तर अवघ्या 15 मिनिटांमध्ये तुमची डाळबट्टी तयार होते आणि वरण बनवायला 5 मिनिटे खूप होतात. अशा प्रकारे ही रेसिपी फक्त आणि फक्त 20 मिनिटांमध्ये तयार होते आणि आपल्या बट्ट्या ज्या आहेत त्याही खूप छान आणि खूप खमंग आणि मस्त अशा होतात. जशा इतर पद्धतीने आपण बनवतो त्याहीपेक्षा या ज्या बट्ट्या आहेत त्या खरंच खूप टेस्टी अशा होतात. मी ही रेसिपी खूप खूप घाईघाईने बनवली होती. गणपती विसर्जनाचा दिवस होता आणि मुलांना लवकर काहीतरी बनवून द्यावे या उद्देशाने मी ही बनवली होती. या ठिकाणी मी आता 3 डाळी घेतल्या आहेत. मूगडाळ, सालीसह मूगडाळ आणि मसूर डाळ ह्या तीनही डाळी घेतल्या आहेत आणि या ठिकाणी 1 कप पोहे घेतले आहेत. पोहे आपल्याला छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तीनही डाळी मी व्यवस्थित एकत्र करून घेतले आहेत. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा, एक टोमॅटो आणि थोडीशी मिरची टाकायची आहे. मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. या ठिकाणी 1 चमचा मी गरम मसाला ॲड केला आहे आणि थोडीशी हळद ॲड केली आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि या डाळीला 3 ते 4 शिट्ट्या कुकरमध्ये काढून घ्यायच्या आहेत. डाळ शिजत आहे तोपर्यंत बट्ट्यासाठीचे पीठ तयार करून घेणार आहोत. या ठिकाणी मी गव्हाचे पीठ 2 वाट्या घेतलं आहे. चिमूटभर ओवा थोडासा हातावरती चोळून घेतला आहे आणि तो या पिठामध्ये ॲड केला आहे. 1 चमचा जिरे पावडर ॲड केली आहे. एक लसणाची कांडी सोलून घेतली आहे आणि थोडीशी ठेचून घेतली आहे. त्यामध्ये हलकंसं अर्धा कप पाणी टाकलं आहे आणि हे जे लसणाचं पाणी आहे ते आपण या पिठामध्ये टाकून घेणार आहोत. असे केल्याने बट्टी जी आहे ती खरंच खूप छान आणि खूप टेस्टी अशी होते. थोडीशी हळद ॲड करायची आहे. बट्ट्यांना कलर खूप छान असा येतो. जे आपण पोहे घेतले होते ते मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहेत. पोह्यांचं हे पीठही आपल्याला या पिठामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. बट्ट्यांना हलकासा कुरकुरीतपणा याने येतो. आता सर्व पीठ हाताने एकत्र करून घ्यायचे आहे. या ठिकाणी 1 ते 1.5 चमचा तेल गरम करून घेतलं होतं. या तेलाचं हलकंसं मोहन यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा जे सर्व पीठ आहे ते व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आता थोडे थोडे पाणी घालून या पिठाचा छान एक उंडा मळून घ्यायचा आहे. मस्त असा कडकसर उंडा मी मळून घेतला आहे. आपल्याला अगदी झटपट ही डाळबट्टी बनवायची आहे, त्यामुळे पीठ भिजत ठेवण्याची काही आवश्यकता नाही. लगेचच पिठाचा एक गोळा करून घ्यायचा आहे आणि आपण नॉर्मल चपाती जशी लाटतो तसं या पिठाच्या उंड्याला लाटून घ्यायचं आहे. या पिठाची एक चपाती आपली लाटून तयार आहे. याचप्रमाणे आपल्याला दुसरी चपाती लाटून घ्यायची आहे. जेव्हा आपण दुसरी चपाती लाटून घेऊ तेव्हा त्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे. तेल पूर्ण चपातीवरती पसरून घ्यायचं आहे. तेल पसरल्यानंतर यावरती थोडंसं सुकं पीठ जे आहे ते भुरभुरून घ्यायचं आहे.
गव्हाचं पीठ किंवा तांदळाचं पीठ, तुम्ही कुठलंही पीठ यावरती भुरभुरून घेऊ शकता. हे पीठ भुरभुरून झाल्यानंतर तेही थोडंसं पसरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जी एक्स्ट्राची दुसरी पोळी करून ठेवली होती ती पोळी एकावरती एक ठेवायची आहे आणि याचा मस्त असा एक रोल बनवून घ्यायचा आहे. दुसऱ्याही पोळीवरती मी हलकेसे थोडेसे सुके जे पीठ आहे ते टाकले आहे आणि याचा एक छान रोल बनवून घेत आहे. पटकन असा रोल होतो, खूप जास्त असा वेळ लागत नाही. या पद्धतीने डाळबट्टी बनवल्यास खरंच आणि खरंच फक्त आणि फक्त 15 मिनिटांमध्ये आपल्या डाळबट्टी तयार करून होतात. छान असा एक रोल तयार करून झाला आहे. हा रोल आपल्याला लगेचच कट करून घ्यायचा आहे. डाळीच्याही 3 शिट्ट्या झाल्या आहेत. मी डाळीला साईडला काढून ठेवले आहे आणि गॅसवरती आपल्याला एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे आहे, कारण आपल्याला या बट्ट्या उकडून घ्यायच्या आहेत. सर्व जो रोल आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. मी आत्ताच तुम्हाला दाखवले की खूप छान अशा या बट्ट्या तयार होतात. सर्व ज्या बट्ट्या आहेत त्या चाळणीमध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण या बट्ट्या तयार करून घेऊ शकतो. कलर आणि आकार खूपच सुंदर असा आलेला आहे. याचप्रमाणे आता राहिलेल्या पिठाचंही आपल्याला सेम हीच प्रोसेस करून घ्यायची आहे. या ठिकाणी माझ्या सर्व बट्ट्या तयार करून झाल्या आहेत. आता याला उकडून घ्यायचं आहे. पाणीही छान उकळलं गेलं आहे. यावरती झाकणी ठेवायची आहे आणि झाकणीवरती एक झाकण ठेवून ह्या ज्या बट्ट्या आहेत ह्या 6 ते 7 मिनिटं मस्त उकडून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम जी आहे ती हाय ठेवायची आहे, म्हणजे बट्ट्या पटकन उकडल्या जातात. डाळ आपली छान शिजलेली आहे. थोडीशी ही डाळ चमच्याच्या साहाय्याने घोटून घ्यायची आहे किंवा रवीच्या साहाय्याने घोटली तरीही चालेल. मस्त डाळ घोटून झाली की मगच यामध्ये पाणी घालायचे आहे, म्हणजे डाळ खूप छान अशी घोटली जाते. खूपच सुंदर आणि एकसारखी आपली डाळ जी आहे ती घोटली गेली आहे. आपण आता डाळीला फोडणी देऊन घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये मी थोडीशी मोहरी ॲड केली आहे. मोहरी छान तडतडली गेली की यामध्ये थोडंसं जिरं ॲड करायचं आहे. थोडासा हिंग आणि लाल तिखट लगेच ॲड करून घ्यायचं आहे. अर्धी वाटी किसून घेतलेलं खोबरंही ॲड करायचं आहे. खोबरं फोडणीमध्ये घातल्यानंतर डाळीला टेस्ट जी आहे ती खरंच खूप सुंदर अशी येते. या ठिकाणी मी अर्धी वाटी खोबरं, छोटी अर्धी वाटी एवढं खोबरं मी डाळीमध्ये ॲड करून घेतलं आहे. आता आपल्याला घोटून घेतलेली जी डाळ आहे ती यामध्ये ॲड करायची आहे. तुम्हाला वरण जेवढं बनवायचं आहे तेवढं या डाळीमध्ये पाणी ॲड करायचं आहे. मस्त एकदा डाळीला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ कशीही डाळ तुम्हाला आवडते तशीच ठेवायची आहे. आपल्याला लवकर डाळबट्टी बनवायची आहे म्हणून मी तूर डाळ वापरली नाही आणि तूर डाळीमुळे पित्तही होतं म्हणून शक्यतो मी तूर डाळीचा वापर करत नाही. आणि झटपट वरण बनवायचं म्हटल्यानंतर ज्या डाळी लवकर शिजतात त्याच वापराव्यात असं मला तरी वाटतं. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. गॅसची फ्लेम थोडीशी लो करायची आहे आणि मस्तपैकी वरणाला एक उकळी काढून घ्यायची आहे. हलकंसं बट्ट्याचं झाकण खोलून पाहत आहे. बट्ट्या खूप छान आणि खमंग अशा उकडल्या गेल्या आहेत.
म्हणजे या बट्ट्या आता तळण्यासाठी तयार आहेत. वरणही खूप छान असं उकळत आहे. आता मी गॅसची जी फ्लेम आहे ती खूप लो करून ठेवली आहे. लो फ्लेमवरती आपल्याला हे वरण कमीत कमी 6 ते 7 मिनिट छानपैकी उकळून घ्यायचं आहे. वरून हलकीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. आता 1-2 मिनिटात गॅसची फ्लेम बंद केली तरी चालेल. खमंग असं वरण बट्टीसोबत खाण्यासाठी तयार आहे. बट्ट्याही थोड्याशा हलक्याशा थंड झालेल्या आहेत. 1-2 पापड तळून घेऊन आपण लगेचच बट्ट्या तळून घेणार आहोत. डाळबट्टीसोबत पापड खूप छान असा लागतो. गरम गरम तेलामध्ये आपल्याला बट्ट्या सोडून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आहे, म्हणजे आपल्या बट्ट्या वरून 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 करपतील आणि आतून कच्च्या राहतील असं व्हायला नको, म्हणून आपण गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम ठेवणार आहोत. म्हणजे ज्या बट्ट्या आहेत त्या सर्व ठिकाणावरून सारख्या तळल्या गेल्या पाहिजेत. बट्ट्यांची एक बॅच तळण्यासाठी साधारणपणे 5 ते 6 मिनिटाचा वेळ जातो. डाळही आपली तयार आहे. आपण एक बट्टीची बॅच बनवून झाली की गरमागरम सर्व करू शकतो. मस्त अशा सोनेरी रंगावरती आपल्याला ह्या बट्ट्या दोन्ही साईडने मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. खूप जास्त वेळ लागत नाही. एक बॅचसाठी 5 ते 6 मिनिटाचा वेळ खूप होतो आणि अगदी साध्या सिंपल पद्धतीने या बट्ट्या तयार होतात. आपण जर अगोदर बट्ट्या उकडून घेतल्या आणि नंतर त्या कट करायला वगैरे गेलो तर पीठ थंड होईस्तोवर थोड्या वेळ आपल्याला वेट करावाच लागतो आणि या सर्व प्रोसेसमध्ये खूप सारा वेळ जातो. त्यामुळे ही जी पद्धत आहे ही मला खूप साधी, सिंपल आणि खूप सोपी अशी वाटते. बट्ट्या अगदी झटपट तयार होतात. या ठिकाणी मी गरमागरम ताट सर्व केलं आहे. मस्तपैकी साजूक तुपासोबत या बट्ट्या खायला खूप छान लागतात आणि वरण तर आपलं खूपच टेस्टी असं झालं आहे. इतर सर्व पद्धतीपेक्षा मला ही पद्धत खूप सोपी अशी वाटते, कारण आपण जर बट्ट्या उकडत बसलो तर आपला खूप जास्त वेळ जातो. त्यापेक्षा बट्ट्या अगोदर कट करून घ्यायच्या आणि नंतर त्या उकडायला लावायच्या. 2 मिनिटातच आपल्या बट्ट्या तळण्यासाठी तयार असतात. अशा प्रकारे बट्टीची रेसिपी खूप फास्ट आणि खूप पटकन तयार होऊन खूप छान जेवण केल्याचे समाधानही वाटते. पाहुणे वगैरे आल्यानंतरही आपण ही प्रोसेस अगदी झटपट फॉलो करू शकतो. खूप छान आणि खूप टेस्टी आणि खूप खमंग अशी ही डाळबट्टीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. एक विनंती आहे, कृपया चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्कीच घाईगडबडीच्या वेळेला या प्रकारे डाळबट्टीची रेसिपी बनवून पहा. तुम्हालाही जाणवेल की खरंच आपल्या बट्ट्या खूप पटकन आणि लवकर लवकर बनल्या गेल्या आहेत. चला तर मग परत भेटूयात नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय.